नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गेली 2 दिवस आपण खूपच उत्सुक आणि एक्सायटेड आहोत. आज तो क्षण आला आहे. आज आपण उलगडतोय आपल्या प्रवासातलं पहिलं मोठं सरप्राईज. मी एक आई आहे, एक मार्गदर्शक आहे, पण त्याही पेक्षा जास्त पालक आणि मुलांमध्ये एक सेतू घालणारी आहे. Parenting with Vaishnavi ही माझी ओळख होती, पण आता वेळ आली आहे या प्रवासाला नवीन नाव देण्याची. कारण माझ्या मुलीच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर मी काहीतरी शिकलं, काहीतरी अनुभवलं आणि ते सगळं मी मनापासून तुमच्याशी शेअर केलं. आणि आता हा प्रवास सुरू होतोय एका नव्या ओळखीने आणि नव्या दिशेने. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ओळखलत. आजपासून आपल्या चॅनलचं नवीन नाव आहे Introducing sanskarsetu by Vaishnavi, पालकत्वाच्या वाटेवर संस्कारांचा सेतू. हे फक्त एक नाव नाही, हे आहे आपल्या प्रवासाचं, आपल्या नात्याचं दुसरं पर्व. कधी कधी वाटतं आई बाबा होणं ही फक्त एक जबाबदारी नाही, तर ही एक सुंदर वाटचाल आहे, आपुलकीची, समजुतीची आणि संस्कारांची. आणि म्हणूनच संस्कार सेतू हा फक्त नावाचा बदल नाही, तो आपल्या मनाचा, मूल्यांचा आणि आपुलकीच्या बंधांचा सेतू आहे, जिथे आपण केवळ माहिती नाही तर संस्कार रुजवणार आहोत, मन जोडणार आहोत. माझा हात तुमच्या हातात आहे. चला, संस्कारांचा हा सेतू एकत्र पार करूया. तुम्हाला हे आपलं नवीन नाव कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नवनवीन असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.